पुसद नगर परिषदेच्या घंटा गाडी हद्दपार होण्याच्या मार्गावर, दरमहा 20 लाखाचा अपहार, माजी पाणी पुरवठा सभापती राजू दुधे यांचा आरोप. पुसद नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील कचरा संकलन करून कचरा डेपोमध्ये टाकण्यासाठी घंटागाड्या खरेदी केल्या होत्या. परंतु आता या घंटागाड्या हद्दपार होण्याच्या मार्गावर असून घनकचरा उचलण्याच्या नावावर संबंधित कंत्राटदार दरमहा लाखो रुपयांचा अपहार करीत असल्याचा आरोप नगरपालिकेचे माजी पाणीपुरवठा सभापती राजू दुधे यांनी केला आहे. नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात घनकचरा उचलण्याचे काम कंत्राटदाराला कंत्राटी पद्धतीने देण्यात आले आहे. परंतु शहरांमधील व्यापारी लाईन तसेच अनेक प्रभागामध्ये क्वचित प्रसंगी घंटागाड्याचे दर्शन नागरिकांना होते. दररोज घनकचरा जमा करताना घंटागाडी कुठेही दिसत नाही, तर घंटागाडी येत नसल्याच्या नागरिकांच्या अनेक तक्रारी येत असून नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. त्यामुळे पर्यायाने नागरिक जिथे जागा दिसेल तिथे कचरा टाकतात, त्यामुळे शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने साथ रोग पसरत आहेत. डेंग्यूचे अनेक रुग्ण परिसरात आढळून येत असून मागील काळात डेंग्यूमुळे जीवितहानी झालेली आहे. प्रत्यक्षात नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात दररोज घंटागाड्यांना फिरून घनकचरा जमा करण्याचे काम सध्या बंद असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. सदर काम YV Shinde Udgir या कंपनीला अधिकृतरित्या दिले असले तरी प्रत्यक्षात काम करणारी व करवून घेणारे माजी नगरसेवक ठेकेदार असल्यामुळे घंटा गाड्या पुसद शहरात फिरो या न फिरो देयके मात्र दरमहा 20 लक्ष रुपये 24 घंटा गाड्यासाठी देण्यात येत आहेत. आरोग्य विभागामार्फत फिरणारी ही घंटागाडी कागदावर मात्र प्रत्येक प्रभागात दिवसाकाठी 4 वेळा फिरते, परंतु प्रत्यक्षात प्रभागात मात्र 7 दिवसातून एकवेळही दिसत नाही. याशिवाय 27 कंत्राटी सफाई कामगारांचेही बिल अदा करण्यात येत आहे. तसेच कचरा संकलन करून प्रक्रिया करण्याचेही बिल अदा करण्यात येत आहे. मात्र त्यावर कुठलीही प्रक्रिया केल्याचे दिसून येत नाही. त्यांचे देयके कोणतीही शहानिशा न करता नियमितपणे अदा करण्यात येत आहेत. त्यासाठी शहानिशा न करण्याचे वाढीव रक्कमही संबंधितांना देण्यात येत आहे. असाच प्रकार नगरपालिकेच्या इतर विभागातही मोठ्या प्रमाणावर सुरू असून नगरपालिकेचे आर्थिक नियोजन पूर्णतः विस्कळले असून संबंधितांचा वचक राहिला नसल्यामुळे सर्वत्र बोगस बिलांना ऊत आला आहे. जर येत्या काही दिवसात संपूर्ण पुसद शहरातील घंटा गाड्या सुरू करून सफाई करण्यात यावी व तसेच संबंधितांवर कार्यवाही करून काम न करता लाटलेली बिले वसूल करण्यात यावे. जर ही परिस्थिती लवकर सुधारली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही संबंधित प्रशासनाला देण्यात आला आहे.